शब्दकोडे भाग 7. 1. कुत्रा. याचं उत्तर आहे श्वान. 2. खराटा, झाडणी, तागाचे झाड. याचं उत्तर आहे सराटा. 3. अंत, सीमा. याचं उत्तर आहे पारावार. 4. सती जाणे, बरोबर जाणे. याचं उत्तर आहे सहगमन. 5. मानसिक रुग्णावर त्याला बरे करण्यासाठी करावयाचे इलाज. आवडलं तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना पाठवा. याचं उत्तर आहे मानसोपचार.